नमस्ते. माझा एक मित्र मला विचारत होता की मी तुझ्याकडं इन्व्हेस्टमेंट का करायची, मी माझं मी पण करू शकतो ना. तर मी म्हणलं अगदी शंभर टक्के करू शकतो, काहीच अडचण नाही, तुला करायला काहीच अडचण नाही. पण मग मी त्याला पुढचा एक प्रश्न विचारला, तो हा की लहानपणी तू क्रिकेट खेळला आहे का गल्लीमध्ये? तर तो म्हणला हो, नक्की खेळलो आहे. मग खेळताना काही अडचण आली का? नाही, कधीच अडचण आली नाही, व्यवस्थित दररोज व्यवस्थित मस्त खेळलो, खूप मजा यायची त्यावेळी गल्लीमध्ये क्रिकेट खेळायला. मग मी त्याला विचारलं, समजा तुला रणजीमध्ये क्रिकेट खेळायची अपॉर्च्युनिटी मिळाली किंवा नॅशनलमध्ये खेळायची अपॉर्च्युनिटी मिळाली तर तुला काय वाटेल? तर तो म्हणला एकदम भारी वाटेल, मी भरपूर एन्जॉय करेल, मजा येईल. मग मी त्याला विचारलं, ग्रेट, खूपच छान, पण मग म्हणलं की तू रणजीमध्ये क्रिकेट खेळणार आहेस किंवा तू नॅशनलमध्ये क्रिकेट खेळणार आहे तर त्यावेळी तुला कोच वगैरे कोण लागेल का? तो म्हणला ऑब्व्हियसली कोचशिवाय तिथं कोण घेणारच नाही. मग मी त्याला विचारलं की तू गल्लीमध्ये ज्यावेळी क्रिकेट खेळत होता त्यावेळी तुला कोच वगैरे कोण होता का? तो म्हणला नव्हता. मग म्हणलं तेच सेम थिंग आहे, तू इन्व्हेस्टमेंट जर दोन चार लाखाची करणार असशील तर ग्रो, झिरोधा, ऑनलाईन तू कुठनंही इन्व्हेस्टमेंट करू शकतो आणि तुझी तू तुझी तुझी हँडल करू शकतो. पण जर तुला करोडोमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर तुला एक हर्षद शहासारखा फायनान्शियल इन्फॉर्मेशन देणारा, नॉलेज देणारा व्यक्ती लागणार आहे आणि मग तीच गोष्ट गरजेची आहे. त्यामुळं निर्णय तुझा आहे की तुला करोडोमध्ये खेळायचं आहे का दोन चार लाखामध्ये खेळायचं आहे, गल्लीमध्ये खेळायचं आहे का नॅशनलला खेळायचं आहे, आणि त्यानुसार तू डिसिजन घे. आणि त्याला माझं म्हणणं पटलं आणि तो म्हणला मला करोडोमध्ये खेळायचं आहे आणि तो आमच्याबरोबर जोडला गेला. Thank you.